सर्वच मान्यवर या ठिकाणी बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम होतो. मी त्याआधी गणेश वावळस या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रस्तावना करायची.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. या ठिकाणी नारायणगावचे माजी लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे, सरपंच बाबूभाऊ पाटे, त्याचप्रमाणे नारायणगाव नगरी नेते सन्माननीय संतोषदादा वाजगे, ग्रामसेवक नायकडे भाऊसाहेब, दादा तांबे, पडवळ सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, असणारे बाबासाहेबांना मानणारे सर्व अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी या चौकामध्ये गेल्या 4-5 वर्षांपासून आपण नित्याने आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जगातल्या सर्वोत्तम घटनांचा अभ्यास करून भारताला सर्वात महान आणि सर्वात चांगलं संविधान या ठिकाणी बाबासाहेबांनी बहाल केलं. त्या बाबासाहेबांचं या ठिकाणी 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झालं आणि तेव्हापासून जगभरामध्ये बाबासाहेबांचा 6 डिसेंबर हा दिवस महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी साजरा करण्यात येतो. आपणही नारायणगावमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या नारायणगाव नगरीच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय सुजाताई वावळ यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेबांना अभिवादन करत असताना त्यांचे विचार आणि त्यांच्या कार्यावर जर आपण मार्गक्रमण केलं तरच त्या ठिकाणी बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल.
आंबेडकरांचा आज 67वा महापरिनिर्वाण आणि त्या निमित्ताने होत असलेला हा कार्यक्रम, अभिवादनाचा कार्यक्रम नारायणगाव परिसर हा सातत्याने समतेचा आणि सगळ्या समाजाला एकत्रित धरून काम करण्याचा एक वेगळा ठसा नारायणगावच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यात, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. परंतु हे सगळं जेव्हा विचार येतात, ते विचार जर कुठून होत असतील तयार, तर मला वाटतं ते बाबासाहेबांनी जे आपल्या सगळ्यांना विचार दिले, समानतेचा असेल, समतेचा असेल, अशा माध्यमातून त्यांनी जे विचार आपल्या समाजाला दिले त्यानुसारच खरं तर आपल्या सगळ्या पिढ्या दर पिढ्या काम करत असतो. एक मोठी गोष्ट होती, ज्यावेळेस दलितांना जगण्याचा अधिकार नाकारला जातो त्यावेळेस छत्रपती शाहू महाराज असतील किंवा ज्यांची सुरुवात खरं तर छत्रपतींनी केली शिवाजी महाराजांनी, कारण शिवाजी महाराजांनी सुद्धा 18 पगड जाती एकत्र करूनच स्वराज्याची स्थापना केली. आणि त्याही वेळेस बाबासाहेबांनी हेच सांगितलं की मला काचे घटना लिहिताना विशेष काही करावं लागलं नाही, माझ्यापुढे छत्रपतींचं कार्य होतं आणि त्यानुसारच मी ते सगळे विचार मांडले. असं एवढं मोठं ऋषितुल्य व्यक्तिमत्व बाबासाहेबांच्या माध्यमातून खरं तर आपल्या सगळ्या भारतीय समाजाला मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून आज जो समानतेचा संदेश आहे, भारत जे अखंड आणि एक संघ देश राहायचा जो काही विचार आहे तो त्यांनी मांडला आणि त्यानुसार सगळ्या लोकांना एकत्रित येऊन सगळ्यांना एका विशिष्ट लेवलला आपण सगळ्यांनी एक समानतेने जगलं पाहिजे यासाठीचा जो प्रयत्न त्यांचा होता तो निश्चित मला वाटतं आज आपल्याला सफल होताना दिसतोय. त्यांनी त्यावेळेस मांडलेले विचार आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून आज आपण जेव्हा बघतोय तेव्हा मात्र समाजातली ही दरी कमी होताना दिसते किंवा कमी झालेली निश्चित स्वरूपात दिसते. आणि खरं तर त्यांच्या विचारांचं आपल्याला यश मानावं लागेल. भारताला एक संघ अखंड ठेवावं लागेल, ठेवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना समानतेचाच वसा आणि वारसा घेऊन आपल्याला काम करावं लागेल आणि त्यासाठीचाच प्रयत्न हा आपण केला पाहिजे. खरं तर बाबासाहेबांना अभिवादन करायचं काय का म्हणजे काय करायचंय, तर मला वाटतं त्यांच्या पुतळ्याला हार घालण्यापेक्षा त्यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे. त्यांच्या स्मृती आज आपण जागवतोय. एक चांगला संकल्प सातत्याने दरवर्षी जुबेर शेख आणि त्यांच्या मित्रपरिवार गणेश भाऊ असतील यांच्या माध्यमातून दरवर्षी होत असतो. त्याचबरोबर खरं तर विचार सुद्धा आपण सगळ्यांनी अंगीकारले तर निश्चित स्वरूपात भारत एक आपलं सगळ्यात जगामध्ये एक सर्वश्रेष्ठ राज्य म्हणून आपण काम करू आणि त्यासाठी आपण सगळेजण निश्चित स्वरूपात या प्रयत्नशील असणार आहोत. की ग्रामपंचायत असेल, सगळ्याच नारायणगाव वासी यांच्या वतीने मी या महामानवाला विनम्र अभिवादन करतो.
डिसेंबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो.
त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आज जे समाजामध्ये जे उच्च नीच किंवा गरीब श्रीमंत हे दरे जे आता आपल्याला कमी होताना दिसते, त्याचे सर्वात महत्त्वाचे जे घटक आहेत किंवा जे त्याच्या मागचे जे महत्त्वाचे महापुरुष आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी स्वतः खूप स्ट्रगल करत त्यांनी अतिशय मोठ्या हुद्द्यापर्यंत, अगदी भारताचे त्यांनी राज्यघटना लिहिण्यापर्यंत त्यांनी त्यांची स्वतःची कर्तृत्व दाखवून दिलं. आणि त्यांनी असंही दाखवून दिलं की बाबा गरीब असला तरी तुमच्या शिक्षणामध्ये किंवा तुम्हाला मोठं होण्यामध्ये कोणी अडवू शकत नाही. अशा पद्धतीने त्यांच्याने अजून एक त्यांनी महत्त्वाचे, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर तुम्ही 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपया तुम्ही पुस्तके घ्या, 1 रुपयाची पुस्तके घ्या, भाकरी तुम्हाला जगायला पोट भरायला शिकवेल आणि शिक्षण तुम्हाला समाजात कसं जगायचं हे शिकवेल. अशा या महापुरुषाला मी आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खूप खूप अभिवादन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
दिनानिमित्त उपस्थित. खरं तर बाबासाहेबांना जाऊन आज 67 ते 68 वर्ष झाली आणि आज तो दिवस आहे की तो ज्या दिवशी बाबासाहेब आपल्यातून गेले. खरं तर या दिवसाच्या शुभेच्छा नाही सर, या दिवसासाठी दुःखित अंतकरणाने त्या दिवशी बाबासाहेबांना सर्वांनी निरोप दिला होता. बाबासाहेबांनी वंचितांसाठी किंवा बहुजनांसाठी कार्य केलेले नसून सर्व समाजातील सगळ्याच घटकांसाठी, विशेषतः महिलांसाठी. आज आपण बघतो की आपण बसमध्ये जरी बसलो तरी महिलांसाठी एक आरक्षित सीट असते किंवा रेल्वेमध्ये जरी बसलो तरी आरक्षित सीट असतं, तर ते कोणामुळे असतं? ते बाबासाहेब आंबेडकरांमुळे असतं. त्यांनी फक्त बहुजनांसाठी काम केलेलं असून सर्व समाजातल्या वंचित किंवा सर्व उपेक्षित घटकांसाठी काम केलेलं आहे, हेच या निमित्ताने सांगू इच्छिते. आणि जे संविधान बाबासाहेबांनी बनवलं, जे संविधान 1947 साली भारत ज्यावेळी स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे कोणताच म्हणजे देश कशावर चालणार तर कोणत्याच प्रकारचा एक राज्यघटना नव्हती, तर ती बनवण्याचं कार्य देखील त्या समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, म्हणून त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार.
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महानिर्वाण दिन या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करतोय. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगायचं झालं तर स्वातंत्र्य झाल्यानंतर हे राज्यघटना बनवण्याचं काम होतं, त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांनी अनेक त्या ठिकाणी कायद्याचा अभ्यास करून त्या ठिकाणी आपली राज्यघटना त्या ठिकाणी निर्माण केली. आणि खऱ्या अर्थाने की लोकशाही 75 वर्ष जी आपल्या भारतामध्ये नांदते त्याचं खऱ्या अर्थाने पण शिल्पकार असे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
सिक्खापदं समाधियामि.